नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्कच्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वामी मनीषा मगरे आंबडवर जालना नगरीत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे स्वागत आंबड शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी ओहळकर सभागृह मत्स्यधरी देवी अंबड येथे आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी महसूल महसूस सप्ताह व छत्रपती शिवाजी महाराज स्वअभियान सांगता होणार आहे या कार्यक्रमाचे स्वागत स्वागत विधानसभा मतदारसंघाचे आंबड व जालना, जालना नगरीत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे स्वागत अंबड शहरातील पुणे श्लोक अहिल्यादेवी ओहळकर सभागृह मत्स्यदई देवी अंबड येथे आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि सप्ताह व छत्रपती शिवाजी महाराज स्व so, अभियान शांता होणार आहे या कार्यक्रमाचे स्वागत स्वागत बदनापूर विधानसभा मतदान संघाचे आमदार नारायण सुटे तथा जिल्हाध्यक्ष भाजपा ग्रामीण जालना आंबड